Gondia जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित कणेरी राम येथील उघड्यावर ठेवलेल्या धानाला मोठ्या प्रमाणात कोंब फुटलेत. शासनानं धानाची उचल केली नसल्यानं आणि शासनाच्या लेट लतीफी कारभारामुळे संस्थेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. झालेल्या नुकसानाची भरपाई शासनानं भरून काढावी अशी मागणी संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे. रब्बी हंगाम 2023 मध्ये आदिवासी संस्थांनी खरेदी केलेला धान महामंडळानं उचल केला नाही. त्यामुळे खरेदी केलेला धान आदिवासी संस्थांच्या गोदामात पडून आहे. गोदामातील साठ्याच्या व्यतिरिक्त धान खरेदीची परवानगी महामंडळाच्या वतीनं संस्थांना देण्यात आली होती. तसेच खरेदी केलेला धान 2 महिन्याच्या आत महामंडळानं उचल करणं नियमानुसार बंधनकारक आहे. 2 महिन्यात धानाची उचल झाल्यास अर्धा ते 1% घट शासनाच्या वतीनं संस्था चालकांना दिली जाते. मात्र आदिवासी संस्थांनी खरेदी केलेली धान तब्बल 9 ते 10 महिन्यानंतर आत्ता उचल केले आहे. त्यातील काही धान अद्यापही संस्थांच्या गोदामात आणि बाहेर उघड्यावर पाण्यात भिजले. त्या धानाला कोंब फुटलेत तर काही प्रमाणात धान सडलेल्या स्थितीत आहेत. प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.